संपूर्ण रोहा तालुक्यात यावर्षी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यात आला. 8 सप्टेंबर रोजी 1.5 दिवसाचे गणपती विसर्जन करण्यात आले. यावेळी तालुक्यातील प्रत्येक गावांमध्ये पर्यावरणपूरक गणेशोत्सव 2024 असे नदी किनारे गणपती विसर्जन करण्याच्या ठिकाणी बॅनर लावण्यात आलं. त्यामुळे नागरिकांनी जे काही प्लास्टिक असेल व निर्माल्य ते योग्य पद्धतीने नदीपात्रात न सोडता तिथे ठेवलेल्या बॅग आणि ड्रममध्ये टाकले. 35 गावांमध्ये याला 100% प्रतिसाद मिळाला. 35 गावांमधून 800 किलो प्लास्टिक व 2 टन निर्माल्य जमा करून या निर्माल्याचं कंपोस्ट खत तयार करण्यात येणार आहे. यावेळी सह्याद्री वन्यजीवन रक्षणार्थ सामाजिक संस्था रायगड, सुनील तटकरे युवा प्रतिष्ठान police Thane Roha, Deepak Nitrite Limited Roha, Vivekananda Research and Training Institute Roha, Excel Industries Limited यांच्या सौजन्याने विशेष उपक्रम हाती घेतला होता.